नमस्कार विद्यार्थ्यांसाठी मी आठच्या पाड्यावरचे गाणं तयार केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पाढा सोपा जावा यासाठी मी आठच्या पाड्यावरचे गाणं तयार केलेलं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आठच्या पाड्यावरचे गाणं. रा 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 ला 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 रा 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 रा. आठ एक आठ, आठ दुनी सोळा, सोळा सोळा, आठ दुनी सोळा, सोळा सोळा, आठ दुनी सोळा, आठ दुनी सोळा, आठ दुनी सोळा, आठ एक आठ, आठ दुनी सोळा, आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, बत्तीस बत्तीस बत्तीस, बत्तीस बत्तीस बत्तीस, आठ चौक बत्तीस, आठ चौक बत्तीस, रा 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 ला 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 ला. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, रा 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 ला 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 ला. आठा पंचेचाळीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, रा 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 ला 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 रा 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 ला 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 ला. आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट चौसष्ट, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, रा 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 ला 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 रा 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 रा. आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ नऊ बहात्तर, बहात्तर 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 बहात्तर, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी, रा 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 ला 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 रा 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 ला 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 ला. आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी, रा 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 रा. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, रा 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 आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस. रा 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 ला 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 ला. आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी. रा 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 ला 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 रा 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 ला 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 ला. अशा प्रकारे एक पाढा होता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.